सुटला. सतरा सुटला. अतिशय सुंदर लढत झाले, डोळ्याचं पारणं फेडणारी. आड्याला होते निमसोडकर, मध्ये होते सोनगावकर आणि पड्याला कडेला होते येरवळेकर. लढत झाले, निकाल गेला कॅमेरामॅनकडे.
झेंडा पंच गट क्रमांक अठरा लावून घ्या. एक वती Tanaji Sheth More captain fans club Nimsod, दोन वती ज्योतिर्लिंग प्रसन्न छोटा तेजा फॅन्स क्लब बोरगाव, तीन वती जय हनुमान प्रसन्न इशारा फॅन्स क्लब तळमावले देवराज सुर्वे अभयचीवाडी, चार वती ज्योतिर्लिंग प्रसन्न कैलासवासी निवृत्ती शंकर घाडगे मुकादम रणसिंगवाडी, पाच वती श्री गावदेव प्रसन्न कुमार स्वराज प्रज्योत भोसले करंडी आणि सहा वती श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न अभिजित भैया निंबाळकर निमसोड बारीक ड्रायव्हर शिरसवडी. हा गडी क्रमांक अठरा लावून घ्या.
गड क्रमांक सतराचा निकाल. गड क्रमांक सतरा.